नमस्कार, मी सौ चंद्रकला जोशी, राहणार छत्रपती संभाजीनगर, वय वर्ष 77. मी अनुराधाताई राजाध्यक्ष यांनी सुरू केलेल्या मनाच्या श्लोकाच्या जागतिक स्पर्धेमध्ये भाग घेत आहे. मला प्रथम अनुराधाताईंचं अभिनंदन करायचं आहे. भारत हा संस्काराचा आगर असलेला देश आहे आणि आबालवृद्धावर जागतिक पातळीवर या संस्कृतीचे संस्कार व्हावेत, मानवतेचे संस्कार व्हावेत, या उदात्त आणि स्तुत्य हेतूने त्यांनी सुरू केलेला हा मनाच्या श्लोकाच्या अर्थाचा उपक्रम खरोखरच खूपच चांगला आहे आणि त्यामुळं त्यांचं मी मनापासून अगोदर अभिनंदन करते. मी मनाच्या श्लोकामधील हा जो श्लोक बोलणार आहे तो अंबज्ञ भगवद्गीता सराव वृंद या संस्थेची मी सदस्य आहे आणि त्यांच्यातर्फे मी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. मी जो श्लोक बोलणार आहे आणि ज्याचा अर्थ सांगणार आहे तो मनाच्या श्लोकामधील 8व्या नंबरचा श्लोक आहे. मी माझा श्लोक म्हणून दाखवते. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हे चिक्रिया करावी, मना चंदनाचे परी त्वाजिदावे, परी अंतरी सज्जनानी ववावे. मनाच्या श्लोकाचा अर्थ बघत असताना आपल्याला हे कळतं की प्रत्येकाला हा देहाचा त्याग करायचा आहे. परंतु कीर्ती म्हणजे काय हो? आपण गेल्यानंतर एक कीर्ती राहावी म्हणजे काय? तर आपण असं काही चांगलं काम करावं की आपण नसतानाही आपली आठवण व्हावी. शाळेमध्ये किंवा आपल्या कॉलनीमध्ये ज्यांना काही अडचणी आहेत, अंध आहेत, अपंग आहेत, गरजू आहेत, त्यांना आपण निस्वार्थ भावनेने जर मदत केली तर आपण नसतानाही आपली आठवण येते. सज्जनांची आठवण त्यामुळे सर्वांना येते आणि ज्यांची आठवण येते चांगल्या कामाची त्यांना सज्जन म्हणतात. संत एकनाथ महाराजांनी एकदा आपल्या रामेश्वरवरून पाण्याची कावड आणली आणि गोदावरी नदीमध्ये ती पैठणला टाकल्यानंतर मोक्षप्राप्ती होईल असं होतं. परंतु त्या वाळवंटात एक गाढव तहानेनं तडफडत होता, त्याला त्यांनी ते पाणी पाजलं आणि त्याचा जीव वाचवला. म्हणजे निस्वार्थपणे त्यांनी त्या गाढवाचा जीव वाचवला, मोक्षाचा विचार केला नाही. त्यामुळेच ते सज्जन आहेत अशा चांगल्या कामामुळं, आणि त्यामुळेच संत एकनाथ ते गेले तरी अमर आहेत त्यांच्या शिकवणीतून. आपण असं बघतो, ज्ञानेश्वर, ज्योतिबा यांनी निस्वार्थपणे सेवा केली आणि ते त्यांच्या कामामध्ये श्रेष्ठ ठरले, अमर झाले. स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी भगतसिंग, बाबू गेनू हे हसत हसत फासावर चढले, परंतु तरी देखील त्यांना आपल्या जीवनाची किंवा कशाचीच क्षिती त्यांनी बाळगली नाही. ते आज अमर आहेत त्यांच्या कर्तव्यातून, त्यांच्या कामातून. आपण मदर टेरेसाचं उदाहरण बघतो, आपल्या लाडक्या पंतप्रधानांचं उदाहरण बघतो. स्वतःसाठी काहीही न करता चंदनासारखा त्यांनी देह झिजवलेला आहे. चंदन ज्याप्रमाणे उगाळल्यानंतर दुसऱ्याला सुगंध देतं आणि ते नष्ट होतं. सुगंधाने व्यापी घर उदबत्ती की जळत असं म्हटलं जातं. उदबत्ती जळते पण सगळ्या घराला सुगंध देते. आपली आई आपल्यासाठी कष्ट करते आणि तिचं काहीही स्वार्थी भावना नसते. म्हणूनच कृ. ब. निकुंभ या कवींनी म्हटलेलं आहे आईबद्दल की माझ्या चंदनी खोडाचा मंत्र झिजने झिजने, उणे लिंपायाला माझे घाली सुगंधाचे लेणे. संत लोकांनी म्हटलेलं आहे, जे जे आपणाशी ठावे ते ते दुसऱ्यास द्यावे, शहाणे करुणे सोडावे सकळ जन. आपल्याला जे जे येतं ते ते दुसऱ्याला द्यावं, ही मनोवृत्ती नक्कीच चांगली. आज रेखाताईंचं उदाहरण बघा ना, त्यांनी त्यांच्याजवळचं ज्ञान सगळ्यांना त्या वाटतात, निस्वार्थीपणे वाटतात, निस्वार्थ सेवा करतात आणि अशीच माणसं जगामध्ये अमर होतात. त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. राजाध्यक्ष ताईंचं देखील याच दृष्टीनं कौतुक खूप मोठं आहे आणि म्हणून या त्यांच्या कामाला मी त्रिवार वंदन करून माझ्या या श्लोकाचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न केला. जय जय रघुवीर समर्थ.